माहिती पाहणार आहोत सर्वात अगोदर सामान्य रूप म्हणजे काय हे समजून घेऊया सामान्य रूप हे भक्तीचे प्रत्यय जोडताना नामाच्या मूळ रूपात बदल होतो जसे घोडा त्याला स जोडल्यास घोड्यास मूल त्याला ला जोडल्यास मुलाला दिवा त्याला ची जोडल्यास दिव्याची घोडा मूल दिवा या शब्दाची शब्दांची प्रत्यय लावण्यापूर्वी घोड्या मुला दिव्या अशी जी रूपे झाली आहे त्यांना सामान्य रूपे असे म्हणतात या ठिकाणी घोड्यास या ठिकाणी स हे हा विभक्ती प्रत्यय आहे हा विभक्ती प्रत्यय न लावता जो शब्द तयार झाला आहे घोड्या याला सामान्य रूप असे म्हणतात त्याचबरोबर या ठिकाणी मुला ला असा शब्द आहे याला ला हा विभक्तीचा प्रत्यय जर आपण काढला तर मुला हा शब्द होतो हा सामान्य रूप आहे त्याचबरोबर दिव्यांची हे ची हे विभक्ती प्रत्यय आहे हे विभक्ति प्रत्यय जर आपण काढलं तर दिव्या हे जे रूप राहतं त्याला सामान्य रूप असं म्हटलं जातं अशा पद्धतीने या शब्दांना सामान्य रूप म्हणतात मुलांना या शब्दात मूल शब्द मूल आणि ना हा विभक्तीचा प्रत्येक मुला असे जे रूप झाले ते सामान्य रूप मुलांना हे विभक्तीचे रूप झाले अनेक वचनी सामान्य रूपावर अनुस्वार देऊन लिहिण्याचा नियम असल्यामुळे मुला या सामान्य रूपावर अनुस्वार दिला आहे म्हणजेच तो मुला असं झालेलं आहे मुला मुलांना हा जो शब्द आहे यामध्ये मूळ शब्द मूल आहे आणि त्याला ना हा विभक्तीचा प्रत्यय लावलेला आहे त्यानंतर तो मुलांना असा शब्द झालेला आहे पण अनेक वचन लिहित असताना त्यावरती अनुस्वार दिला जातो म्हणून मुला या शब्दाऐवजी मुला असं सामान्य रूप झालेलं आहे आता या सामान्य रूप रूप करण्यास बाबतचे काही नियम आहेत हे दोन तीन नियम आहेत ते नियम आपण समजून घेऊया नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचे प्रत्यय जोडताना मूळ शब्दाच्या रूपात बदल होतो जसे घोडा त्याला स जोडल्यास घोड्यास घोडा याचे घोड्या हे सामान्य रूप दौत त्याला स जोडल्यास दौतीस दौत याचे दौती हे सामान्य रूप आता सामान्य रूपाच्या वेळी उप उपांत्य ई व उ काय होते ते देखील आपण पाहूया खालील शब्द वाचा सून त्याला ल जोडल्यास विहिरीचा चूल त्याला त जोडल्यास चुलीत बहीण त्याला स जोडल्यास बहिणीस वरील उदाहरणाहून असे दिसून येईल की मराठी शब्दाचे उपांत्य अक्षर दीर्घ ई किंवा उ युक्त असले तर सामान्य रूपाच्या वेळी ते उपांत्य अक्षर रस होते पण हा नियम संस्कृत मधून जसेच्या तसे आलेल्या शब्दांना लागून आहे जसे सीता असेल तर सीतेचा पूर्व असेल तर पूर्वेच गीता असेल तर गीतेचा आणि संगीत असेल तर संगीतात आपण प्रथम पहिला नियम समजून घेऊया मराठी शब्दाचे उपांत्य अक्षर दीर्घ ई किंवा उ युक्त असेल जसे या ठिकाणी विहीर ई आहे ईर जे ई आलेला आहे ते लिहित असताना म्हणजे विहिरीचा लिहित असताना ते रस व झालेला आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विहिरीचा री दुसरी आहे म्हणजे रस व झालेला आहे सामान्य रूप करत असताना इ किंवा युक्त असेल तर त्याचं उपांत्य अक्षर हे रस्व होतं हे लक्षात ठेवा मात्र हा नियम जे संस्कृत मधून शब्द आलेले आहेत त्यांना लागू नाही पाहूया पुढचा नियम खालील शब्द वाचा फडके प्लस ना फडक्यांना जाणे प्लसचा जाण्याचा पाहणे प्लस ला पाहण्याला प्लस ने येण्याने फडके पाहणे जाणे एने ही एकरांत नामे आहेत यांचे सामान्य रूप करताना एकरांताचे याकारांत रूप करावे पूर्वी जुन्या मराठी मराठीत पाहणेला जाण्याचा एनेत अशी रूपे करत आता तसे करू नये पहा या ठिकाणी या ठिकाणी फडके आणि त्याला ना जोडलेला आहे तर त्याचं एकांत होतं या ठिकाणी यांना या झालेला आहे त्यानंतर जाण्याचा यांचा जाण्यांचा आणि पाहण्याला पाहण्याला याला या झालेला आहे अशा पद्धतीने त्यामध्ये बदल होतो जर एकांत नामे असतील त्याचं सामान्य रूप करताना याकारांत होतं हे लक्षात ठेवा आता या घटकावरती परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असू शकतात ते समजून घेऊया पहिला प्रश्न समाजातील गरीब डॅडॅसना उभारी देणे हे सर्वांचे कर्तव्य आहे अपूर्ण शब्द पूर्ण करून तयार होणाऱ्या शब्दाचे योग्य सामान्य रूप लिहा यासाठी पर्याय आहेत गरिबा गरिबा गरीबा आणि गरिंबा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार गरीबा समाजातील गरिबांना उभारी देणे हे सर्वांचे कर्तव्य आहे अशा पद्धतीने हे वाक्य होईल प्रश्न दुसरा खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप बदलणार नाही अ बैठक ब बुद्धी क बंगला की ड व्यायाम आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बुद्धी या शब्दाचे सामान्य रूप बदलणार नाही पाहुया तिसरा प्रश्न बगळा या नामाच्या अनेक वचनी रूपाचे सामान्य रूप ओळखा बगड्या बगळ्याचा बगळे की बगळ्यांना बगळ्या याच उत्तर आहे बगड्या यावर अनुस्वार येईल याच अनेक वचनी रूप अशा पद्धतीने होईल बगड्याचं अनेक वचनी रूप अशा पद्धतीचं होईल प्रश्न चौथा एका अक्षरी शब्दाचे सामान्य रूप डॅ डॅश होते होत नाही केव्हा केव्हा होते निश्चित सांगता येत नाही या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो होत नाही एकाक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही कारण आपण पाहिलं त्याला विभक्तीचा प्रत्यय लागतो प्रत्यय लागला म्हणजे ते एकाक्षरी होत नाही पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा घरदार या जोड शब्दाचे योग्य सामान्य रूप कोणते एक घरदारे दोन घरदारा घरादारा की द घरदारे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे घरादारा हे घरदार या जोड शब्दाचे सामान्य रूप होईल पुढचा प्रश्न प्रश्न सहावा स्वामीजी देवपूजेच्या तयारीला देवालयात निघाले अधोरेखित शब्दाचे योग्य सामान्य रूप ओळखा अ देवपूजे देवपूजा देवपूजेच्या की देव आणि या प्रश्नाचं उत्तर आहे देवपूजे हे याचं सामान्य रूप येईल देवपूजेच्या या शब्दाचं सामान्य रूप देवपूजे असं येईल प्रश्न सातवा खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप बदलते अ नातू ब साधू क पशु ड खेळाडू आणि या प्रश्नाचं उत्तर आहे नातू या शब्दाचे सामान्य रूप बदलते प्रश्न आठवा खालीलपैकी अयोग्य सामान्य रूप झालेली जोडी ओळखा अ जीब जीभ जिभेला ब भाऊ भावाने क कुंकू कुंकूचा ड ससा सशाने अयोग्य सामान्य रूप झालेली जोडी आहे कुंकू कुंकोचा हे अयोग्य जोडी आहे प्रश्न नववा योग्य सामान्य रूप असलेली जोडी ओळखा अ बिन भिंतीला दासी दासीला लेकरू लेकरूला दोरा दोराला आणि याचं उत्तर आहे दासी दासीला सामान्य रूप असलेली जोडी योग्य आहे प्रश्न दहावा पुढील पैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते यासाठी पर्याय आहेत अ किलो ब विटा क सासरा ड मूल आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर मला आपल्या नावासह या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवायचं आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद